जालन्यातून स्वतः मनोज जरांगे पाटलांनी निवडणूक लढवावी, अन्यथा ज्यांनी समाजासाठी आपल्या अंगावर केसेस घेतल्या त्यांना उमेदवारी द्या, असा एकमुखी ठराव जालन्यातील सकल मराठा समाजाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. हा ठराव मनोज जरांगे पाटील यांना पाठवण्यात येणार आहे. जालन्यातील शीतल गार्डनमध्ये आज सकल मराठा समाजाच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत शहरातील मराठा आंदोलक पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता.
आज जालना जिल्ह्यामध्ये जालना जिल्हा मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही लोकसभेच्या या निवडणुकीसंदर्भात आम्ही आज बैठक घेतली. ही बैठक अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आणि सखोल अशी चर्चा होऊन काही आम्ही या ठिकाणी ठराव मांडले आणि या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं म्हणजे अशी शांततेची ती बैठक आज ठिकाणी झाली. छत्रपती संभाजीनगरमध्ये जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये काही राजकीय लोकांनी म्हणजे ज्यांना ज्या आज मराठा समाजाचा ज्या जेवढा प्रचंड प्रमाणे त्यांना धाक पडलेला आहे आणि त्यांना कुठंतरी निवडणुकीमध्ये कुठंतरी त्यांचं स्वतःचं नुकसान होईल म्हणून त्याच्यामध्ये काही लोक त्यांनी पाठवले असतील, काही लोकप्रतिनिधी असतील, आजी माजी लोकप्रतिनिधी असतील, अशा लोकप्रतिनिधी काही लोकांनी त्या ठिकाणी जाऊन तो राडा घालण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी आम्ही जालना जिल्हा आणि मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने त्यांचा या ठिकाणी निषेध करतो. आणि आज या ठिकाणी आम्ही जालना जे लोकसभा मतदारसंघामध्ये आदरणीय जरांगे पाटील यांनी जो अपक्ष उमेदवार देण्यासाठी जे काही उमेदवार देणार आहे त्या उमेदवार हा मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आम्ही त्यांना असं आवाहन केलं की विनंती केली की आपणच ते उमेदवार व्हावं आणि मराठा समाज आपल्या पूर्णपणे पाठिंबा देईल, नाहीतर उमेदवार देऊ नये. याचं काय होईल, कारण की आपण उमेदवार अपक्ष उमेदवार दिला तर तो उमेदवार त्या उमेदवाराची मताचं ध्रुवीकरण होऊन ज्या सत्ताधाऱ्यांसोबत आपण आज लढत आहोत त्या सत्ताधाऱ्यांना त्याचा फायदा नक्कीच शंभर टक्के होणार आहे. म्हणून आदरणीय जरांगे पाटील या ठिकाणी उभा राहून समाज त्यांना पूर्णपणे सहकार्य करेल असं या ठिकाणी आम्ही आज या बैठकीदरम्यान ठराव घेतलेला आहे.
काय नाव आपलं?
अशोक पडवळ, मराठा क्रांती मोर्चा.